उद्धव ठाकरे यांची सद्यस्थिती कितीही वाईट असली तरी त्यांना हलक्यात घेऊ नये. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सतत काही ना काही धक्कादायक बातम्या बाहेर येत असतात. अर्थात बघा, यातल्या काही खऱ्या असतात तर काही निव्वळ अफवा असतात, तर काही काही या जाणीवपूर्वक पेरलेल्या बातम्या सुद्धा असतात, पण चर्चा मात्र नेहमीच होत असतात. आता पुन्हा चर्चा सुरू झाली ती मुख्यमंत्र्यांच्या बदलाची, म्हणजे अजित पवार हे मुख्यमंत्री होणार असल्याची. नाही नाही यासाठी काही कुठली राजकीय घडामोड वगैरे काहीही घडलेलं नाही, ही केवळ एक भविष्यवाणी आहे. पुण्यामध्ये त्रेचाळीसवं अखिल भारतीय ज्योतिष संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळी राज्यातील आणि देशातील सुद्धा बड्या बड्या नेत्यांचं भविष्य यावेळी वर्तवण्यात आलं. आता बघा, अशा भविष्यावर कोणी विश्वास ठेवावा न ठेवावा हा अर्थातच ज्याचा त्याचा विषय आहे, आमचा कुठलाही दावा नाही. फक्त जे घडलं आहे तेवढंच तुम्हाला सांगतोय. या संमेलनाच्या वेळी जे भविष्य वर्तवण्यात आलं ना, त्याच्यानुसार अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं सांगितलं गेलं. अर्थातच मुख्यमंत्री होणं हे अजितदादांचं तसं खूप जुनं स्वप्न आहे, नाही का? मुख्यमंत्री होण्यासाठी बघा आमदारांची आवश्यक तेवढी संख्या असावी लागते आणि याची जाणीव अजितदादांना हे आहे. केवळ पक्षाच्या आमदारांची आणि कार्यकर्त्यांची इच्छा असून कोणाला काही मुख्यमंत्री होता येत नाही. पुण्यातल्या ज्योतिषाच्या संमेलनामध्ये सांगण्यात आलं, नरेंद्र मोदी हे पॉवरफुल आहेत, अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील, उद्धव ठाकरे यांना हलक्यात घेऊ नये, राज ठाकरे यांचं काही होणार नाही, तर देवेंद्र फडणवीस हे पुढे मोठ्या पदावर जातील, अशा प्रकारची भाकीतं या संमेलनामध्ये ज्योतिषांनी वर्तवली. पण बघा, याच वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत मात्र मोठं भविष्य वर्तवलं गेलेलं आहे. ज्योतिषांनी सांगितलं, पीएम मोदी यांची पत्रिका एवढी मजबूत होती की त्यांनी सगळा भारत कॅप्चर केला. त्यांची पत्रिका खूपच मजबूत आहे. पुढील काही वर्षात मोदी राजकारण सोडून अध्यात्माकडे वळतील आणि ते अज्ञातवासात जातील. देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत ज्योतिषानं सांगितले की देवेंद्र फडणवीस हे एक लंबी रेस का घोडा आहेत, ते दिल्लीकडे वाटचाल करतील, दिल्लीत ते मोठ्या पदावर काम करतील. अजित पवार यांच्या बाबत मात्र सांगताना त्यांनी सांगितले की अजित पवार यांची पत्रिका संघर्षाची पत्रिका आहे. अजित पवार यांना खूप संघर्षानंतर महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळेल असं भाकीत या वेळेला या ज्योतिषांनी व्यक्त केलं. त्याबरोबर उद्धव ठाकरे यांच्या बाबत सुद्धा खूप महत्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची सद्यस्थिती कितीही वाईट असली तरी त्यांना हलक्यात घेऊ नये, त्यांच्यासाठी कठीण काळ असला आता तरी राजकारणात त्यांचं अस्तित्व टिकून राहील असं देखील ज्योतिषांनी यावेळी सांगितलं.
बघा, या संमेलनामध्ये पाचशे पेक्षा अधिक लोक सहभागी झाले होते. तरुण वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होता. ज्योतिषांच्या संमेलनातील एक गंमत बघा मित्रांनो, पुण्यातल्या वाहतूक कोंडीबाबत ज्योतिषांना यावेळी प्रश्न विचारले गेले. पुण्यात वाहतुकीची कोंडी हा एक मोठा प्रश्न आहे ना, तो कधी सुटेल ही या पद्धतीचा तो प्रश्न होता. बघा, बड्या बड्या नेत्यांचे भविष्य सांगणारे ज्योतिषी या प्रश्नावर मात्र गडबडले, हडबडले. लोकांच्या या प्रश्नाचं उत्तर ज्योतिषाकडे नव्हतं आणि त्यांनी हे उत्तर दिलंही नाही, म्हणजे खरं तर त्यांना ते देताही आलं नाही. पण यावेळी वर्तवण्यात आलेल्या राजकीय नेत्यांच्या भविष्याबाबत मात्र मोठी चर्चा होऊ लागली. त्यात अजित पवार मुख्यमंत्री होणार असल्याच्या आणि नरेंद्र मोदी अज्ञातवासात जाणार असल्याच्या भविष्याची अधिक चर्चा होऊ लागली. आता आता हे भविष्य किती खरं किती खोटं हे काय आपण तर सांगू शकत नाही. तुम्ही या भविष्यावर विश्वास ठेवावा असंही आमचं म्हणणं नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, खरं तर तुम्ही सांगा, तुमच्यापैकी किती जणांना अशा भविष्यावर, ज्योतिषावर विश्वास आहे किंवा अजिबात विश्वास नाही, पण जरूर सांगा मात्र. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.